शिवनेरीची श्रीमंती पुस्तकाच्या अपूर्व यशानंतर निसर्गरम्य जुन्नर भूमी गुणीजनांची या मालिकेतील स्तंभलेखक संजय नलावडे यांच्या शिवनेरीचे वैभव या दुसऱ्या पुस्तकाचा मुखपृष्ठ अनावरण सोहळा रविवारी 28 डिसेंबर 2025 रोजी ओतूर येथील श्रीरंग फार्म हाऊस येथे शिवनेरीचे शिलेदार या व्हॉट्सअप ग्रुप समूहाच्या दुसऱ्या स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांच्या हस्ते व ज्येष्ठ कवी गझलकार आप्पा ठाकूर, ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक रामदासजी काळे, ज्येष्ठ पत्रकार नरेंद्रजी डुंबरे, समाजसेवक प्रकाश शेठ नेहरकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. शिवनेरीची श्रीमंती या पुस्तकाप्रमाणे शिवनेरीचे वैभव या पुस्तकातही जुन्नर तालुक्यातील विविध क्षेत्रातील दैदिप्यमान कामगिरी केलेल्या जुन्या पिढीतील अनेक बहुआयामी व्यक्तिमत्वांची नवीन पिढीला समर्थपणे ओळख करून देण्यात संजय नलावडे यशस्वी झाले आहेत. शिवनेरीची श्रीमंती आणि शिवनेरीचे वैभव ही पुस्तके म्हणजे स्तंभलेखक संजय नलावडे यांनी लिहिलेल्या जुन्नर तालुक्याच्या सांस्कृतिक दस्तऐवज आहे, अशी वाचकांची धारणा आहे. शिवनेरीचे वैभव हे पुस्तक लवकरच वाचकांच्या हातात पडणार असून या निमित्ताने गुणीजनांची खाण म्हणून जुन्नर तालुकाची ओळख आपल्या तालुक्याला लाभणार आहे.
मला विनंती करतो की आपणही या सुवर्ण क्षणाचं साक्षीदार होण्यासाठी यायचं आहे. पुस्तक प्रकाशन होईल, पण मुखपृष्ठाचं प्रकाशन होणं ही खरी तेवढीच महत्त्वाची गरज असते. या मुखपृष्ठाचं अनावरण व्हावं, त्याचं प्रकाशन व्हावं. बरोबर उलटी न घेता सुलटी आहेत का पहा. चित्रामध्ये या मुखपृष्ठाचं आपल्या सर्वांची जाहीर करतो. धन्यवाद.